उत्सव काळात फराळ, मिठाई आणि इतर दुग्धजन्य पदार्थ यांची खरेदी करण्याकडे ग्राहकांचा मोठ्या प्रमाणावरती ओढा असतो आणि याच उत्सव काळामध्ये भेसळयुक्त मिठाई आणि इतर पदार्थ सर्रास बाजारात आढळतात. असे भेसळयुक्त पदार्थ खाऊन नागरी आरोग्य बिघडतं. यासाठीच अन्न व औषध प्रशासन म्हणजेच एफ डी एनं मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात सण महाराष्ट्राचा संकल्प अन्न सुरक्षेचा हे अभियान राबवलंय. अकरा ऑगस्ट ते बारा ऑक्टोबर या कालावधीमध्ये एफ डी एनं मुंबईसह राज्यभरात केलेल्या धडक कारवाईत दूध, तूप, खाद्यतेल, खवा, मिठाई, फराळ, सुकामेवा आणि यासह इतर अन्नपदार्थांचे एकूण चार हजार सहाशे शहात्तर नमुने ताब्यात घेतले होते. त्यापैकी नऊशे अठरा नमुने प्रमाणित, एक्कावन्न कमी दर्जाचे, सोळा असुरक्षित आणि आठ नमुने हे बनावट लेबल लावलेले आढळलेत. एफ डी एच्या कारवाईमध्ये त्र्याऐंशी हजार नऊशे बेचाळीस किलो साठा जप्त करण्यात आलाय. एफ डी एच्या अहवालानुसार ही मोहीम पंचवीस ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे आणि या संदर्भात पुढील कायदेशीर कारवाई देखील सुरू आहे. याच संदर्भामध्ये एफ डी ए आयुक्तालयाशी संपर्क साधला असता सणांच्या कालावधीत या पदार्थांची मागणी वाढलेली असते, अशातच भेसळ होण्याची शक्यता जास्त असते. एफ डी एचं पथक राज्यात आणि प्रामुख्यानं शहर भागात सतत तपासणी करत आहे. नागरिक, अन्न व्यावसायिक आणि शासन यांनी एकत्र काम केल्यास सणांना गालबोट लागणार नाही. यासह नागरिकांना अन्नपदार्थांच्या गुणवत्तेसंदर्भात तक्रार दाखल करण्यासाठी एक आठ शून्य शून्य दोन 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 तीन सहा पाच या क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन एफ डी एनं केलंय. या सगळ्या सुरक्षेसोबतच अन्नपदार्थात भेसळ होणारच नाही यासाठी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.